चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये नेमकं वाचायचं काय, फक्त स्टेपने अभ्यास करायचा आहे, कुठलंही काही अजिबात वाचायचं नाही, सगळं सांगणार आहे ते व्यवस्थित काळजीपूर्वक ऐकायचं. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला मराठी, जनरल नॉलेज, बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित हे चारच सब्जेक्ट असणार आहेत. तर त्याच्यासाठी 100 मार्क आणि 90 मिनिटाचा वेळ म्हणजे 1.5 तासाचा असणार आहे. स्टेप बाय स्टेप काय करायचंय, जनरल नॉलेज मध्ये भूगोल, भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल, दोनच गोष्टीचा भूगोलाचा अभ्यास करायचा आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा आला इतिहास आला मित्रांनो, हिस्ट्रीमध्ये काय करायचंय, समाज सुधारक जे आहे तर त्याच्यानंतर 1857 चा उठाव आहे, राष्ट्रीय सभा आहे, तर स्वातंत्र्य लढा असेल, 1909, 1935, 1919 चा जो कायदा आहे त्याच्याबद्दल वाचायचा आहे, भारतीय व्हाईसरॉय, एवढ्याच गोष्टीचा एवढ्याच घटकाचा तुम्ही अभ्यास करायचा. इथं लक्षात घ्या, समाज सुधारक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर 2-4 समाजसेवक आहेत, त्यांच्यावरच जास्त प्रश्न विचारलेले जातात मित्रांनो, म्हणून त्याच गोष्टीचं जास्त फोकस करायचं. तुम्ही जर हिस्ट्री पाहिली तर त्यांच्यावरच जास्त समाज सुधारकावरती प्रश्न विचारले जातात. राष्ट्रीय सभा याच्यावर एक फोकस सगळ्यात महत्वाचं करणं आवश्यक आहे मित्रांनो. आणि भारतीय स्वातंत्र्य लढा, जे काही स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे काही घटक आहेत त्याचा सगळ्याचा तुम्हाला हिस्ट्रीमध्ये तुम्हाला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, ठीक आहे. त्याच्यानंतर पंचायत राज, जनरल नॉलेज मध्ये भूगोल, इतिहास इतिहास झाल्याच्या नंतर पंचायत राज, पंचायत राज मध्ये काय तुम्हाला रीड करायचं आहे मित्रांनो इथे, तर घटना दुरुस्ती वाचायची आहे, समिती व शिफारसी आहे, त्यानंतर सीईओ आणि बीडीओ, नगर परिषद, महानगरपालिका, पोलीस प्रशासन, ग्रामसेवक, पंचायत समिती, 4-5 मोजके घटक आहेत पंचायत राजमध्ये. जर काही घटना दुरुस्ती असतील तर त्याच्यावरती फोकस करायचं आहे. समिती आणि शिफारसी याच्यावर सुद्धा खूप वेळेस प्रश्न विचारला जातो. पोलीस प्रशासन याच्यावर सुद्धा तुम्ही हे केलं. नगर परिषद आणि महानगरपालिका, नगर परिषद आणि महानगरपालिका ऑल ओव्हर सगळ्या कव्हर करायच्या तुम्हाला याच्यामध्ये. आणि ग्रामसेवक, ग्रामपंचायत, हे झालं तुमचं पंचायत राज. एक 5 ते 7 घटक आहेत, भूगोल, इतिहास, पंचायत राज, फोकस करणारे घटक सांगतोय फक्त, ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं सामान्य विज्ञान म्हणजे जनरल सायन्स झालं मित्रांनो. त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीचा फोकस करावा लागणार आहे तुम्हाला, शास्त्रीय उपकरणे व त्याचा वापर, शोध व त्याचे जनक, विविध शास्त्रीय व अभ्यास आणि संज्ञा, जनरल सायन्स मध्ये 4-5 घटक आहेत, मोजकेच घटक आहेत ऍज कम्पेअर टू पंचायत राज, इतिहास आणि भूगोल. इथे जरा थोडेसे घटक कमी आहेत पण अतिशय महत्वाचे आहेत. शास्त्रीय उपकरणे कुठले असतात, त्याचा काय उपयोग असतो हे तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. त्याचा वापर, समजा एखादे शास्त्रज्ञांनी शोध लावलाय तर त्याचा फाउंडर कोण आहे? आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीचं काहीतरी शोध लागला तर त्याचा एक्स फाउंडर आहे, म्हणजे XYZ नावाचा फाउंडर आहे. सेम तसं ते गोष्ट माहित असणं आहे. विविध शास्त्रीय अभ्यास आणि संज्ञा म्हणजे तुमचं फेरस असेल, संज्ञा म्हणजे काय, फेरसला काय म्हणतो आपण FE, FE म्हणजे फेरस, टंगस्टनला T नाही W, तशा संज्ञा माहित असणं आवश्यक आहे. थोडक्यात इथे पाठ केलं तरी तुम्हाला सोयीस्कर जाईल मित्रांनो. त्याच्यानंतर चौथा घटक आहे राज्यघटना. <clears throat> राज्यघटनेत काय काय गोष्टी अभ्यास करायच्या आहेत? राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, नीट लक्ष देऊन ऐका मित्रांनो. विधान परिषद, भारतीय राज्यघटना, राज्यपाल, मुख्यमंत्री, संसद, पंतप्रधान आणि मूलभूत अधिकार. राज्यघटनेत भरपूर सारे घटक येतात. त्याच्यामध्ये राष्ट्रपती पासून मूलभूत अधिकारापर्यंत प्रत्येकावर प्रश्न येतो 100 and 101%. लोकसभेचे किती सदस्य असतात, राज्यसभेचं कामकाज काय असतं किंवा विधान परिषदेची निवडणूक प्रोसेस काय असेल, भारतीय राज्यघटना कशी असणार आहे, ह्या गोष्टी तुम्हाला. त्याच्यानंतर राज्यपालाचे अधिकार काय असेल, मुख्यमंत्र्यांची विस्तार मंडळ कसा असतो, संसद भवनात पंतप्रधानाचं कार्यकाळ कसं चालतं, हे असे वेगवेगळ्या ऑल राऊंड म्हणजे राष्ट्रपतीपासून भारतीय राज्यघटना ते मूलभूत अधिकारावर प्रत्येकी एक एक प्रश्न येणार म्हणजे येणार 100% मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट समरी लक्षात ठेवायची, 1 ते 52 कलम जे आहेत ते तुम्हाला पाठ असले पाहिजेत. पाठ नसले तरी चालतील पण त्याच्या ट्रिक्स लक्षात ठेवावं लागतील, कुठल्या कलमामध्ये कुठे काय आहे. पण हे राज्यघटनेचा अभ्यास करता वेळेस तुम्हाला माहित असणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर हे झाला तुमचा एक ट्रिक लावून करण्याचा अभ्यास पद्धती मित्रांनो. आता इथे तुम्हाला पाठांतर म्हणजे दे रट्टा मारून द्यायचा आहे, बिलकुल नुसतं धड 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 पाठ करायचंय, तिथं काही टेक्निकल लॉजिकल लावता येणार नाही, फक्त पाठांतर करावं लागणार आहे. थोडंफार लॉजिकही लागू शकतो पण पाठांतर असेल तर बेस्ट मित्रांनो. देश व राजधान्या म्हणजे काय, समजा भारत देश आहे, नेपाळ आहे, चीन आहे, जपान आहे, पाकिस्तान आहे, तर त्याची राजधानी कुठली, थोडक्यात भारताची राजधानी कुठली आहे, दिल्ली. असं देश व राजधानी ह्या तुम्हाला तोंडपाठ असल्या तर बेटरच असेल, कारण की ह्याच्यावर सुद्धा प्रश्न पडतो. देश व त्यांचे प्रमुख, आता भारत आहे, भारताचं काय प्रमुख वैशिष्ट्य आहे किंवा देश व त्यांचे प्रतीक, काय प्रतीक आहे भारताचं, राष्ट्रीय पक्षी कुठला आहे भारताचा, असे वेगवेगळे प्रतीक जसं मॉरल गोष्टी असतात किंवा काही स्पेसिफिक कन्सेप्ट असेल ते आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. आता देश व त्यांचे प्रमुख, भारताचे प्रमुख कोण आहेत, कोणाच्या नावाने भारत देश ओळखला जातो थोडक्यामध्ये, किंवा भारतामध्ये कोणाची सत्ता आहे, ओके, पंतप्रधान कोण आहेत, देश व प्रतीक, देशातील राज्य व राजधानी, देशामधील राज्य आपलं भारतामधील कुठले, गोवा आहे, गुजरात आहे, राजस्थान आहे, तामिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, ठीक आहे, महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र म्हणलं की तुम्हाला मुंबई, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, ओके. आता पण सांगा, आता गुजरातची राजधानी कोण आहे, इथं तुम्ही लटकले म्हणजे जे तोंडावरती शब्द आहेत, जे तोंडावरती गाजलेले राज्य आहेत ते तुम्हाला क्वचित माहिती असतील, परंतु इथे राज्य व त्यांच्या राजधान्या हे सुद्धा आवश्यक आहे. कमीत कमी आपल्या भारत देशातल्या तरी, म्हणजे इव्हन भारतातल्याच राज्य व राजधान्या तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. ओके, राज्य व त्यांचे मुख्यमंत्री हे चालू घडामोडीमधलं एक घटक आहे. आता महाराष्ट्राचे राज्य करंट म्हटलं तर माननीय मुख्यमंत्री जे फडणवीस साहेब आहेत, त्याच्यानंतर गुजरात असेल तुमचं, कर्नाटक, तेलुगू, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश. आता यांचं वरती प्रश्न पडतो, मग या या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत, मग तिथं ऑप्शन मध्ये तुम्हाला ते करेक्ट आन्सर सांगता आलं पाहिजे. राज्यपाल, ज्योतिर्लिंग म्हणजे राज्यपालावरती सुद्धा एक तुरळक प्रमाणे प्रश्न पडतो, ठीक आहे. त्याच्यानंतर ज्योतिर्लिंग, आता किती आहेत आपले 12 ज्योतिर्लिंग आहेत, ठीक आहे, ते कुठे आहेत, त्यांचा उगम कुठे आहे, त्याचं स्थान कुठे आहे, याबद्दल तुम्हाला इथे माहिती असायला हवी. तोंडपाठ करणं जर पॉसिबल असेल तर तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर नृत्य कला, राज्याचे प्रकल्प, जिल्ह्याचे पालकमंत्री, याच्यावर सुद्धा प्रश्न कशा पद्धतीने पडतो. समजा महाराष्ट्राचं नृत्य फेमस कुठलं असतं, कला, महाराष्ट्राची कला काय, राज्यामध्ये कुठले कुठले प्रकल्प सुरू आहेत, मग तुमचे जलविद्युत प्रकल्प असतील किंवा औष्णिक विजेचे प्रकल्प असतील किंवा एखादे अभयारण्याचा मोठा प्रोजेक्ट असेल, त्याची डिटेल्स तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री, आता सांगा तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत, त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये करा. आणि दुसरं, तुम्ही ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करता त्या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, जेणेकरून तुमचा एक रिवाइज होईल आणि तुमचा अभ्यास होईल मित्रांनो, ठीक आहे. इथपर्यंत आलो. त्याच्यानंतर नद्या, उपनद्या, किल्ले, अभयारण्य. आता भूगोलाकडे आपण थोडंसं आलोय पाठांतर करण्याच्या बाबतीमध्ये. आता नद्याचा उगम कुठे होतो, तापी नदी, भीमा नदी, गंगा नदी, यमुना नदी यांचा उगम कुठला आहे, त्यांचा उपनद्या कुठे, त्या नद्या कोणाला कुठे मिळतात, ठीक आहे, त्यांचा लांबी किती, ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला इथे तोंडपाठ असतील किंवा माहित असतील तर इथे तुम्हाला थोडंसं सोपं जातं अभ्यास करण्यासाठी. किल्ले, किल्ले म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये एकूण किती किल्ले आहेत, त्या किल्ल्याचं ठिकाण, जिल्ह्याचं नाव काय आहे, त्याच्यानंतर सागरी किल्ले, याच्यानंतर शिवनेरी किल्ला तुमचा रायगड पुरंदर आहे, त्याच्यानंतर सागरी किल्ला म्हटलं तर जंजिरा किल्ला झाला. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला, त्याबद्दल तुम्हाला बेसिक डिटेल्स माहित असणं आवश्यक आहे. अभयारण्य, महाराष्ट्रातील अभयारण्य कुठे आहे, तर त्याच्यानंतर शिखरे, सर्वात महत्वाचा प्रश्न जो की हमखास 100% विचारला जातो. शिखरे म्हणजे महाराष्ट्रातील उंच शिखरे कुठले ते सुद्धा मला कमेंट मध्ये करायचं. तुमचं कळसुबाई असेल तर त्याची उंची किती, असे प्रश्न वेगवेगळे प्रश्न असतात. समाधीस्थळे, संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांचं समाधीस्थळ कुठे आहे? ऑप्शन आहेत आळंदी, देहू आणि महाराष्ट्र, त्याच्यानंतर पैठण आणि तुमचं एक कुठलंही हे करा, त्याच्यापैकी कुठलं आहे मला सांगा. पण याचं उत्तर बऱ्यापैकी सर्वांना माहित असणार हे समाधीस्थळ, याच्याबद्दल एखादा दुसरा प्रश्न पडला जातो. त्याच्यानंतर दिनविशेष 92 दिनविशेष आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला या या दिवशी ही घटना, हे दिन विशेष आहे, हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे काय एकंदरीत की तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करत असताना मित्रांनो नेमकं वाचायचं काय हे तुमच्या लक्षात येणं, जर तुमची समरी क्लिअर असेल तर तुम्हाला इथे बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. कारण की काय भरपूर सारे व्हिडिओज असतात, विद्यार्थी मित्र कन्फ्युज होतात की नेमकं हे पुस्तक वाचू ते पुस्तक वाचू, आणि या गोष्टीचा अभ्यास करणारे ऍज पर मार्केट मधलं जे काही हाय रेटेड बुक आहे कुठलंही यूज करा, कारण 19-20 चा फरक असतो, कारण त्या अनुषंगानेच प्रकाशक जे असतात ते लेखक असतात त्यांनी पुस्तक काढलेलं असतं मित्रांनो, म्हणून कुठलंही बुक यूज करू शकता. म्हणून अभ्यास करताना जनरल नॉलेज, इतिहास, पंचायत राज, सामान्य विज्ञान, राज्यघटना, पाठांतर आणि चालू घडामोडी हे 5 ते 6 सब्जेक्ट असे आहेत जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप याचा या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. या प्रत्येक घटकातला मी सांगितल्याप्रमाणे अभ्यास करायचा, त्यानुसार तुमचं सिलेक्शन प्रोसेस अवलंबून असणार आहे. आणि हा 90 मिनिटांमध्ये तुम्ही 100 मार्काचा प्रश्न खूप सोप्या पद्धतीने सोडवणार आहात मित्रांनो. म्हणून पोलीस भरतीसाठी या पद्धतीने माझं सजेशन असेल, अभ्यास करा मित्रांनो. याविषयी जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याचं उत्तर 100% मी देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत, विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचा, कारण सगळ्यांना माहिती असा अभ्यास करायचा याने काय थतुरा वाकडं कोणाचं होणार नाही, पण जर केलं तर थतुरा वाकडं होण्याशिवाय राहणार नाही. म्हणून अभ्यास जोरदार करा मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो खूप खूप शुभेच्छा भरतीसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय, राम राम.